Shivdi Nhava Sheva सागरी सेतू 12 जानेवारीपासून सेवेत आणण्यासाठी राज्य सरकारच्या हालचाली सुरू झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सागरी सेतूचं उद्घाटन करण्यात येणार आहे. या सागरी सेतूवर वाहनांना किती टोल असणार याकडे वाहन चालकांचं लक्ष होतं. अखेर शिवडी न्हावाशेवा या सागरी सेतूवरील टोल रक्कम निश्चित करण्यात आली आहे. या सागरी सेतूवर 500 रुपयांचा टोल असणार असल्याची चर्चा होती, मात्र सागरी सेतूवर 250 रुपयांचा टोल असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत याला मंजुरी देण्यात आली आहे.
डिपार्टमेंटने आधी 500 रुपये सुचवलेलं होतं, नंतर 350वर आलेले होते, पण आज कॅबिनेटने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की 250 रुपये या ठिकाणी जो दर आहे, टोल आहे, तो या ठिकाणी घेण्यात यावा.
मुंबई ते अलिबाग हे अंतर सागरी महामार्गामुळे अवघ्या 15 ते 20 मिनिटात पार करणं शक्य होणार आहे. पर्यावरणपूरक असा सागरी महामार्ग असून बांधकामातल्या जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान वापरून त्याचं काम पूर्ण करण्यात आलंय. ओपन रोड टोलिंग यंत्रणा असलेला देशातला पहिला मार्ग ठरणार असल्याचं सांगण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 जानेवारीला अटल सेतू शिवडी न्हावाशेवा सीलिंक या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे आणि या सागरी सेतूचा फायदा रायगड, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पालघर या सर्व भागातल्या प्रवाशांसाठी होणार आहे. सोबतच या भागातील गावांचा विकास सुद्धा झपाट्यानं होणार आहे. देशातील सर्वात लांब समुद्री पूल अर्थातच मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आहे. या ट्रान्स हार्बर लिंकमुळे मुंबई ते नवी मुंबई हे अंतर केवळ 20 मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. हा मार्ग 22 किलोमीटर लांबीचा असून जवळपास 18 किलोमीटर समुद्रातून आहे. त्याचप्रमाणे इतर 3.75 किलोमीटरचा मार्ग हा जमिनीवरचा आहे. मुंबईतल्या शिवडीतून नवी मुंबईचं अंतर अवघ्या 20 मिनिटात कापता येणार आहे. दुसरीकडे हा मार्ग मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाला देखील जोडला जातोय. त्यामुळे मुंबई पुणे अंतर देखील या महामार्गामुळे कमी व्हायला मदत होईल. नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातल्या प्रदेशाचा भौतिक आर्थिक विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. प्रस्तावित नवी मुंबई विमानतळाशी वेगवान दळणवळण शक्य होणार आहे. त्याशिवाय मुंबई पोर्ट JNPT या दरम्यान वेगवान दळणवळण शक्य होणार आहे. इंधन वाहतूक खर्च आणि मौल्यवान वेळेत सुमारे 1 तासाची बचत होणार आहे. मुंबई शहरातील वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होणार आहे. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं. आव्हाडांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटले. अशा जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेत आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. श्रीरामाबद्दल जे बोललो ते ओघात बोलून गेल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. तसंच कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त करतो असं आव्हाडांनी म्हटलं.
जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
इतिहासाचा विपर्यास करत नसल्याचं आव्हाडांनी स्पष्ट केलंय.
कधीही मी इतिहासाचा विपर्यास्त करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही.
कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय करत नसल्याचं आव्हाडांनी नमूद केलं.
वाल्मिकी रामायणामध्ये जर काही लिहिलं असेल तर त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल का?
रामनामावरून सुरू असलेल्या राजकारणावरून सुद्धा आव्हाडांनी भाजपला टोला लगावला.
तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे, आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे.
आमचा राम बहुजन, क्षत्रिय आणि जातपात न पाळणारा या वक्तव्याचा आव्हाडांनी पुनरुच्चार केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामाबद्दल केलेल्या वक्तव्यावरून वाद पेटला. प्रभू श्रीराम मांसाहारी होते असं वक्तव्य आव्हाडांनी शिर्डीच्या शिबिरात केलं. त्यांच्या या वक्तव्यावरून राज्यातलं वातावरण तापलंय. मात्र आव्हाडांच्या याच वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातही वाद निर्माण झालाय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी आव्हाड यांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. नको त्या विषयावर बोलून वाद ओढून घेण्यापेक्षा जनतेच्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे असा टोला रोहित पवारांनी लगावला. तसंच देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून त्याबद्दल प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही त्याचं राजकारण करू नये. देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सगळ्यांनी ठेवायला हवं अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे असं ट्विट रोहित पवारांनी केलं. त्यांच्या या टीकेला जितेंद्र आव्हाडांनी उत्तर दिलंय.
रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे. अबुधाबीमध्ये जाऊन बोलणं खूप सोपं आहे.
प्रभू रामाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात मतभेद असल्याचं या निमित्तानं समोर आलं. प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलं. आव्हाड यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आणि सत्ताधारी महायुतीनं आक्रमक भूमिका घेतली. आव्हाडांच्या विरोधात राज्यभरात आंदोलनाचा भडका उडाला. मुंबईतील घाटकोपरमध्ये भाजप आमदार राम कदम यांनी आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी आव्हाडांना अटक करण्याची मागणी कदमांनी केली. यावर आव्हाडांनी पलटवार केलाय.
आणि कुठल्या तरी एका संप्रदायाला खुश करायचं म्हणून चाललंय हे.
लड़कियां उठाने ले ले जाने वाले भी आज मेरे ऊपर कूद पड़े हैं, उनका भी नाम राम ही है.
भाजप आमदार नितेश राणे यांनीही आव्हाडांवर जोरदार टीका केली आहे.
पण मुंब्र्याच्या जितोजींनी जिथे आमच्या प्रभू रामनी मांसाहारी खाल्ला असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा.
नितेश राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती, याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. हा सगळे पुरावे इथे उपलब्ध आहेत.
या प्रकरणी आव्हाड यांनी खेद व्यक्त केला असला तरी हा वाद इतक्यात शमणार नसल्याची चिन्ह दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचे पडसाद राज्यात उमटले. आव्हाडांच्या या वक्तव्याविरोधात भाजपसह हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्या. प्रभू श्रीराम मांसाहारी होते असं वक्तव्य जितेंद्र आव्हाडांनी केल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद राज्यात उमटले. आव्हाडांनी केलेल्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची कोंडी झाली आहे.
टीका करताना दिसते, तुम्हाला त्या वक्तव्याबद्दल काय वाटतं?
प्रत्येकाचा आपला विचार असतो, तो त्यांचा विचार आहे, तो काही सर्वसाधारण सगळ्यांचा विचार असतो असं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचा तो विचार असतो, त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक विचार असावा असं माझं मत आहे.
मविआ नेत्यांच्या मौनावर सत्ताधाऱ्यांनी मात्र निशाणा साधलाय.
परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य बाळासाहेब उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया अपेक्षित आहे. तुमचे हेच हिंदुत्व आहे का?
आव्हाडांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानं मविआचे नेते बॅकफूटवर गेलेत, तर सत्ताधाऱ्यांना मविआवर निशाणा साधण्याची संधी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं. श्रीराम मांसाहारी होते या आव्हाडांच्या शिर्डीतल्या वक्तव्यानं राजकारण तापलंय. आव्हाडांच्या विरोधात आता अयोध्येतले साधू महंत सुद्धा आक्रमक झाले. अयोध्येतील श्री श्री परमहंस आचार्य महाराज आव्हाडांवर प्रचंड संतापले. आव्हाडांवर राज्य सरकारनं कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. सरकारनं ही कारवाई केली नाही तर आपण त्यांचा वध करू असं वादग्रस्त विधान त्यांनी केलंय.
कार्रवाई सख्त नहीं होती है तो फिर एनसीपी नेता जितेंद्र का वध मैं करूंगा.
ज्याच्या डोक्यात आजही वर्णव्यवस्था बसलेली आहे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार?
आव्हाड यांनी वक्तव्यावर खेद व्यक्त करत वाद वाढवणार नसल्याचं म्हटलं, मात्र त्यांच्या वक्तव्यावर येणाऱ्या प्रतिक्रियांमुळे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं शिबिर पार पडलं. या शिबिरात बोलताना खासदार अमोल कोल्हेंनी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डीतल्या कार्यकर्ता शिबिरात बोलताना अमोल कोल्हेंनी राम मंदिराच्या मुद्द्यावरून भाष्य केलंय. जेवढे श्रीराम तुमचे आहेत तेवढेच आमचेही आहेत असं सांगत सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
श्रीरामचंद्र एकवचनी होते, आधी वचन द्यायचं आणि नंतर चुनावी जुमला था असं म्हणणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील?
त्याचवेळी बोलताना अमोल कोल्हेंनी अजित पवार यांना जोरदार टोला लगावलाय.
आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील हा महत्वाचा सवाल आहे.
कुणाच्या दबावापुढे झुकणार नाही आणि लढाऊ बाणा सोडणार नाही असा निर्धार अमोल कोल्हेंनी व्यक्त केलाय.
गरीब असेन पण लाचार नाही, स्वार्थासाठी निष्ठा विकणार नाही, सत्तेसाठी स्वाभिमान गहाण टाकणार नाही, लढता लढता मोडून पडेन पण तुमच्या दबावापुढे झुकणार नाही.
पालखी वाहणाऱ्याला पालखीत बसण्याची संधी असल्याचं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांचं मनोधैर्य उंचावलंय. शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार पुन्हा एकदा नव्या वादात सापडलेत. सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोडमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. बुधवारी गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
यावेळी गौतमीचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर तरुणाई बेधुंद झाली. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर समोर बसलेल्या काही तरुणांनी हुल्लडबाजी सुरू केली, त्यामुळे कार्यक्रम थांबवावा लागला. संतापलेले अब्दुल सत्तार माईक घेऊन थेट स्टेजवर पोहोचले. त्यांनी पोलिसांना उलटबाजी करणाऱ्या तरुणांना आवर घालण्याच्या सूचना दिल्या. मात्र तरुण काही ऐकत नसल्यानं सत्तारांनी पोलिसांना थेट लाठीचार्जचे आदेश दिले.
हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना.
सत्तार यांच्या आदेशानंतर पोलिसांनी लाठीमार सुद्धा केला. धक्कादायक म्हणजे कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या लोकांना कुत्र्यासारखं मारा म्हणत शिवीगाळ केली.
इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. हे खाली बाई, तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम?
आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल केलेल्या वक्तव्यानं राज्यात महायुती आक्रमक झाली, तर दुसरीकडे सत्तारांच्या वक्तव्यामुळे विरोधकांना सुद्धा सत्ताधाऱ्यांना घेरण्याचं आयतं कोलीत हाती लागलं. नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमात प्रचंड गोंधळ झाला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये राज्याचे अल्पसंख्याक पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी अब्दुल सत्तार यांनी अगदी शिवराळ भाषा वापरली. सत्तार यांनी बेधुंद तरुणांवर लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. यावेळी त्यांनी शिवराळ भाषेचा वापर केला. सत्तारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावरून विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी सत्तार आणि राज्य सरकारवर हल्लाबोल केला.
या गद्दार लोकांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती आणि हवा गेलेली आहे. ज्या पद्धतीनं भाषा वापरली ती भाषा आपल्या संस्कृतीला शोभणारी नाही.
हे मंत्री आहेत की गुंड आहेत?
जे काही वक्तव्य केलं त्याची दखल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.
वादानंतर मंत्री सत्तार यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा काम काही लोकांचा कट होता, त्या 5-25 लोकांचा. कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेन.
सत्तार यांनी आपल्या वक्तव्यावर खेद व्यक्त केला, मात्र त्यानंतर हा वाद शमणार का हे पाहावं लागेल. रश्मी शुक्ला यांची राज्याच्या नवीन पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. फोन टॅपिंग प्रकरणी रश्मी शुक्ला यांच्यावर आरोप झाले, मात्र त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी क्लोजर रिपोर्ट दिला. दरम्यान रश्मी शुक्ला यांच्या नियुक्तीवरून राज्याचं राजकारण तापलंय. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रश्मी शुक्ला राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक असणार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं नाव पदासाठी चर्चेत होतं. अखेर त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. रश्मी शुक्ला या 1988च्या बॅचच्या IPS अधिकारी आहेत. सशस्त्र सीमा बलाच्या त्या महासंचालक आहेत. यापूर्वी त्या CRPFच्या अतिरिक्त महासंचालक होत्या. पुणे पोलिसांचं आयुक्तपदही त्यांनी सांभाळलं आहे. राज्याच्या गुप्तचर विभागाचं प्रमुखपद त्यांनी सांभाळलं होतं. 2019मध्ये सत्ता संघर्षाच्या वेळी फोन टॅपिंगचे त्यांच्यावर आरोप झाले.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात चौकशीही करण्यात आली. फोन टॅपिंग प्रकरणी पोलिसांकडून क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला. त्यानंतर आता त्यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विरोधकांनी मात्र नियुक्तीवर टीकास्त्र डागलंय.
फोन टॅपिंगची परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे आता विरोधकांना अधिक सावध राहण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आमच्या सरकारनं आता फोनवर बोलायचं तर कुठल्या माध्यमातून बोलायचं, कारण सातत्याने भीती राहणार आहे.
रश्मी शुक्लांच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्तीवरून राजकारण तापण्याची चिन्ह आहेत. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये कलगीतुरा रंगलाय. या मतदारसंघांचा तिढा सोडवण्याचं आव्हान महायुतीच्या नेत्यांसमोर असणार आहे. कोकणातला रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेचा एकेकाळचा बालेकिल्ला, मात्र मागील काही काळापासून भाजपची मतदारसंघात ताकद वाढली आहे. सध्या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत खासदार आहेत. मात्र बदललेल्या सत्ताकारणानंतर जागेवरून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. मुंबईतल्या मलबार हिल परिसरात भावी खासदार अशा आशयाचे लागलेले बॅनर्स सध्या चर्चेचा विषय ठरली आहेत. या मतदारसंघातून भाजपचे रवींद्र चव्हाण निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू आहे. या मतदारसंघावरून शिवसेना भाजपमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत.
किरण सामंत साहेब हे एक चांगले उमेदवार आहेत, त्यांचं चांगलं अस्तित्व सिंधुदुर्ग रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांनी खासदार म्हणून तिकीट मागण्यामध्ये काही चूक नाही आहे.
मग 7 लाख मतं अगर भारतीय जनता पक्षाची असेल तर मग इथे कमळ सोडून दुसरा कोण खासदार येणं हे कदाचित कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवडणार नाही.
या मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा सोडवताना महायुतीच्या नेत्यांचा कस लागणार आहे. अंगणवाडी सेविकेच्या संपाची कोंडी फोडण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आला, मात्र संपावर तोडगा काढण्याचे प्रयत्न निष्फळ ठरले. अंगणवाडी सेविकांच्या संघटनेनं मुंबईतल्या ठिय्या आंदोलन थांबवलंय, मात्र ग्रामीण भागातील आंदोलन सुरू राहणार आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांचा गेल्या महिनाभरापासून संप सुरू आहे. राज्य सरकारकडून या संपावर तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळात बैठक झाली, मात्र यात तोडगा न निघाल्यानं ही बैठक निष्फळ ठरली. गिरीश महाजन यांनी अंगणवाडी सेविकांची भेट घेतली, मात्र संपाची कोंडी काही फुटू शकलेली नाहीये.
सगळ्या आपल्या दोन्ही तिन्ही मागण्या या पूर्ण होणार आहे आणि म्हणून माझी ताई आपल्याला विनंती आहे, सर्व संघटनांना विनंती आहे की आपण आपलं आंदोलन या ठिकाणी मागे घ्यावं.
आज आम्ही हे मुंबईतलं ठिय्या आंदोलन फक्त स्थगित करत आहोत. प्रत्येक जिल्ह्यातल्या ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या आपापल्या जिल्ह्यामध्ये जातील आणि तिथे प्रकल्प जिल्हा स्तरावरची तीव्र आंदोलनं करतील.
आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढच्या आठवड्यात राज्यव्यापी आंदोलन असेल असा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिलाय.
तर अंगणवाडी सेविकांचा हा सगळा मुद्दा अजूनही ज्वलंतच आहे, त्याच्यावर अजून तरी कुठला तोडगा निघालेला नाहीये. लवकरच त्याच्याबद्दलचा तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. गिरीश महाजन यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसचं 2 दिवस शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शरद पवारांच्या भाषणानं शिबिराचा समारोप झाला. आपल्या भाषणात पवारांनी विविध मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. भाजपकडून लोकसभेला 400 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा दावा केला जातोय. यावरून पवारांनी भाजपवर हल्लाबोल केलाय.
म्हणजे ते 415 म्हणो, 500 म्हणो, आज देशामध्ये भाजपला अनुकूल अशा प्रकारचं चित्र नाही आहे.
पंतप्रधान मोदी फक्त घोषणा करतात, त्या पूर्ण करत नाहीत असा आरोप पवारांनी केलाय.
मोदी एक गोष्ट सांगतात, गॅरंटी आहे माझी, ती गॅरंटी काही खरी नाही.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पवारांनी राज्य सरकारला घेरलंय.
सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी भूमिका ही सरकारच्या वतीनं लिखित स्वरूपात मान्य केली आणि आज त्यापासून वेगळी भूमिका घेतली.
ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या असं पवार म्हणाले.
कुणाच्या ताटातलं काढून कुणाला काही द्यावं या प्रकारची भूमिका सातत्यानं आपण त्या ठिकाणी मागितली.
धनगर आरक्षणाबाबत उपमुख्यमंत्री फडणवीसांनी शब्द पाळला नसल्याची टीका पवारांनी केली आहे. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. कधी काका पुतण्या, कधी भाऊ भाऊ, तर कधी बापलेक आमने सामने येतात. मात्र आंध्र प्रदेशच्या राजकारणात बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या भगिनी YS Sharmila यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय. गेल्या अनेक दिवसापासून शर्मिला काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत अशा चर्चा होत्या. तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी स्वतःच्या पक्षाचे उमेदवार उभे न करता काँग्रेसला पाठिंबा दिला होता. त्यानंतर आता शर्मिला यांनी थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यासह त्यांनी YSR Telangana हा आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केलाय.
It was my father's dream to see Mr. Rahul Gandhi as the Prime Minister of our country.
Sharmila या आंध्र प्रदेशचे दिवंगत नेते तथा माजी मुख्यमंत्री YSR Reddy यांच्या कन्या आहेत. शर्मिला यांनी आपल्या पक्षात प्रवेश करावा असा प्रस्ताव त्यांचे बंधू जगनमोहन रेड्डी यांनी ठेवला होता. मात्र शर्मिला यांनी तो फेटाळला. तेलंगणात काँग्रेसनं सरकार स्थापन केलं, मात्र शर्मिला काँग्रेसमध्ये दाखल झाल्यानं शेजारी आंध्रातही काँग्रेसची ताकद वाढण्याचा दावा करण्यात येतोय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्याची कोणतीही योजना नसल्याचं ईडीनं स्पष्ट केलंय. मात्र अरविंद केजरीवाल यांना चौथं समन जारी केलं जाऊ शकतं. केजरीवाल यांना कथित दारू घोटाळ्यात अटक होण्याची भीती असताना समन्स बजावण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे.
ईडीनं सातत्यानं समन्स जारी केल्यानंतर अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यासाठीची ही प्रक्रिया असल्याचा दावा आपकडून केला जातोय. ईडी त्यांना चौकशीच्या बहाण्यानं बोलावून अटक करू इच्छित असल्याचं आपचं म्हणणं आहे. ईडी अरविंद केजरीवाल यांना अटक करणार असल्याच्या वृत्तानं गुरुवारी गदारोळ उडाला. आपच्या मंत्री आतिशी यांच्या ट्विटमुळे गदारोळात आणखी भर पडली.
जांच एजेंसी के सामने अनेक बहाने बनाकर अनुपस्थिति रखना प्रकारांतर से उनकी अपनी गलती या भ्रष्टाचार की स्वीकारोक्ति है।
सच्चाई ये है कि किसी तरह का कोई भ्रष्टाचार हुआ ही नहीं. अगर होता तो पैसा भी मिलता. ऐसे फर्जी केस में आम आदमी पार्टी के कई नेताओं को इन्होंने अभी तक जेल में रखा हुआ है.
अरविंद केजरीवाल यांनी ईडीला पत्र पाठवून उत्तर दिलंय. तर एक वर्षापासून तपास सुरू असताना एक रुपया किंवा सोनं चांदी जप्त झालं नाही याकडे आपनं लक्ष वेधलंय. कधी लढाऊ विमानातून भरारी घेणारे मोदी आपण पाहिले, तर कधी भगवी वस्त्र परिधान करून ध्यानधारणा करणारे मोदी आपण पाहिले. कधी योगासनं करणाऱ्या मोदींचा लुक सगळ्यांनी पाहिला. आता पंतप्रधान मोदी यांचा वेगळा अंदाज पाहायला मिळालाय. पंतप्रधान मोदी लक्षद्वीप दौऱ्यावर होते. या दौऱ्यात पंतप्रधान मोदी यांनी स्नॉर्केलिंगचा अनुभव घेतला. पंतप्रधान मोदींनी याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले. हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेत. वयाच्या 73व्या वर्षी मोदींच्या या साहसी अनुभवाची चर्चा रंगली आहे. स्नॉर्केलिंगसह पंतप्रधान मोदींनी लक्षद्वीपमध्ये वनस्पती पाहण्याचा आनंद घेतला. लक्षद्वीप दौऱ्यात पंतप्रधान मोदी यांनी 1150 कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण केलं. मात्र या दौऱ्यात मोदींच्या साहसी अवताराची सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. टीम इंडियानं दुसऱ्या कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेवर 7 विकेट्सनं दणदणीत विजय मिळवलाय. दक्षिण आफ्रिकेनं टीम इंडियाला विजयासाठी अवघ्या 79 धावांचं आव्हान दिलं होतं. टीम इंडियानं हे आव्हान 3 विकेट्सच्या मोबदल्यात पूर्ण केलं. भारताच्या विजयाचे शिल्पकार ठरले मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह. या दोघांच्या भेदक माऱ्यापुढे मार्क्रम वगळता अन्य आफ्रिकन फलंदाजांचा निभाव लागला नाही. अवघ्या 1.5 दिवसात आणि 642 चेंडूत केपटाऊन कसोटी निकाली निघाली. कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात कमी चेंडूत निकाली निघालेली ही कसोटी आहे. याआधी 1932 साली ऑस्ट्रेलियानं 656 चेंडूत कसोटी जिंकली होती. या मालिकेतील पहिली कसोटी 3 दिवसात तर दुसरी कसोटी अवघ्या 1.5 दिवसात संपली. याचा अर्थ अवघ्या 4.5 दिवसात या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेचा निकाल लागला. भारत आणि दक्षिण आफ्रिकेनं प्रत्येकी एक कसोटी जिंकत मालिकेत बरोबरी साधली आहे. मोहम्मद सिराजला सामनावीर तर बुमराह आणि डीएन एल्गारला मालिकावीराच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार 10 या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.